खडतर संघर्षानंतर अखेर पंकजा मुंडे पुन्हा बनल्या मंत्री. वडिलांसारख्याच आपल्या अमोघ भाषणशैलीने प्रसिद्ध असलेल्या पंकजा मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. Maharashtra तील ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून त्या भाजपाच्या अत्यंत महत्त्वाच्या नेत्या आहेत. Maharashtra भाजपाने नाही तर थेट केंद्रीय भाजपानेही त्यांच्यावर अनेकदा मोठी जबाबदारी दिली. यावेळी पुन्हा त्यांना भाजपाने मंत्रिमंडळात स्थान दिले. gopinathmunde यांना पंकजा, प्रीतम आणि यशस्वी या तीन मुली. पंकजा व प्रीतम या दोन्ही राजकारणात आहेत. Pankaja Munde Political Journey. Bharatiya Janata पक्षाच्या आक्रमक महिला नेत्या म्हणून पुढे आलेल्या पंकजा मुंडे यांच्या पंधरा वर्षाच्या राजकीय पटावर अनेक घडामोडी घडल्या आहेत. ओबीसी वोट बँक बांधणीतील भाजपाचा अग्रगण्य नेत्या अशी पंकजा मुंडे यांनी त्यांची ओळख वडील गोपीनाथ मुंडेंनंतर कायम जपली. beed जिल्ह्यातील ऊसतोड मजुरांचे प्रश्न मांडत जलसंपदा मंत्री असताना जलयुक्त शिवार योजनेचे काम पुढे नेण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा समजला जातो. तर दुसरीकडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा, मुख्यमंत्रीपदाची महत्त्वाकांक्षा, धनंजय मुंडेंसोबतचा राजकीय संघर्ष, देवेंद्र फडणवीसांशी असलेले राजकीय धुसफूस, भगवानगडावरची आक्रमक भाषणं आणि मंत्रिपदापासून डावलले गेल्याची भावना अशा अनेक मुद्द्यांवर नागमोडी ठरलेली पंकजा मुंडे राजकीय ओळख म्हणून Maharashtra त चेहरा बनली. पंकजा मुंडे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या सलग दोन टर्ममध्ये विधानसभेवर आमदारकी, कॅबिनेट मंत्रिपद, भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय सचिव अशी महत्त्वाच्या भूमिका साकारणाऱ्या पंकजा मुंडेंना दोन हजार चौदामध्ये बीडच्या परळी मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय मिळवल्यानंतर मुख्यमंत्रिपदाची इच्छा असल्याचं सांगितलं जात होतं. गेल्या काही वर्षात पंकजा मुंडे भाजपावर नाराज असल्याची एकच चर्चा होती. दोन हजार नऊच्या विधानसभेत परळी मतदारसंघापासून सुरू झालेला राजकीय प्रवास ते आता विधान परिषदेची आमदारकी आणि आता पुन्हा पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळालं आहे. देवेंद्रजींचा अनुभव Maharashtra साठीचा महत्त्वाचा असल्याचं वक्तव्य करत मंत्रिपदासाठी मी शर्यतीत नसल्याचं त्या म्हणाल्या होत्या. कोणत्या खात्यात काम करायला आवडेल विचारल्यावरही हा विचार आधीही केला नाही आणि आताही नसल्याचं त्या म्हणाल्या होत्या. पाच डिसेंबर रोजी देवेंद्र फडणवीस यांचा आझाद मैदानावर संध्याकाळी पाच तीस वाजता शपथविधी सोहळा झाला. त्यानंतर दहा दिवसांनी पंधरा डिसेंबरला झालेल्या कॅबिनेट मंत्रिपदाच्या शपथविधी सोहळ्यात भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
जाणून घेऊया त्यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास. पंकजा मुंडे दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या सलग दोन टर्ममध्ये विधानसभेवर आमदार राहिले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीसमध्ये पंकजा मुंडे कॅबिनेट मंत्री होत्या. दोन हजार वीस पासून पंकजा मुंडे या भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव आहेत. पंकजा मुंडे यांनी मध्य प्रदेशामध्ये सहप्रभारी म्हणून काम पाहिले आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर आमदार म्हणून नियुक्ती झाली. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांचा dhanajay munde यांनी पराभव केला होता. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणूक लढली, मात्र त्यातही त्यांचा पराभव झाला. पंकजा मुंडे Maharashtra भारताच्या कोर कमिटी सदस्य आहेत. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत मागची पाच वर्ष त्या राष्ट्रीय पातळीवरच्या संघटनात्मक जबाबदाऱ्या पार पाडत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये पंकजा मुंडे यांच्याकडे महिला व बाल विकास आणि जलसंधारण ही मंत्रिपदं होती. भाजपाच्या कोर कमिटीतही त्या सामील झाल्या. मात्र दोन हजार एकोणावीसमध्ये विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. त्यानंतर राज्याच्या सत्तेच्या राजकारणापासून बाजूला पडलेल्या पंकजा मुंडे पक्ष नेतृत्वावर नाराज असल्याचं बोललं जात होतं. दरम्यान जुलै दोन हजार पंधरामध्ये पंकजा मुंडे यांच्यावर दोनशे सहा कोटीच्या चिक्की घोटाळ्याचे गंभीर आरोप झाले. dhanajay munde यांनी हा घोटाळा समोर आणला होता. या चिक्की घोटाळ्यामुळे पंकजा यांची प्रतिमा मलिन झाली. या आरोपानंतर पंकजा मुंडेंकडे असलेलं जलसंधारण खातं काढून राम शिंदे यांना देण्यात आलं. यावरून पंकजा मुंडे नाराज झाल्या होत्या. त्यांच्या भाषणामधली आक्रमकताही वाढली होती. परळीतून पहिल्यांदा निवडून आल्या. दोन हजार नऊमध्ये gopinathmunde खासदार असताना परळी विधानसभेतून पंकजा मुंडे विजयी झाल्या. त्यावेळी धनंजय मुंडेही राजकारणात सक्रिय होते. Maharashtra च्या राजकारणातला काकांचा वारसा चालवण्याची इच्छा आणि डावलले गेल्याची भावना हे सूत्र धनंजय मुंडेंनाही लागू झालं होतं. त्यामुळे विधानसभेची उमेदवारी पंकजा मुंडेंच्या पारड्यात पडल्यानं dhanajay munde नाराज झाले होते. याच दरम्यान dhanajay munde आणि पंकजा मुंडे या भावा-बहिणींच्या सुप्त संघर्षाला सुरुवात झाली.
दोन हजार तेरामध्ये राष्ट्रवादीत प्रवेश करून धनंजय मुंडेंनी त्यांची राजकारणाची वेगळी वाट निवडली आणि दोन हजार चौदाच्या लोकसभेत मोठ्या बहुमतानं gopinath munde निवडून आले. मंत्रिपद मिळण्याच्या काही दिवस आधीच त्यांचं अपघाती निधन झालं. अंत्यसंस्कारावेळी निधनाच्या अनेक अफवा पसरल्यानं मुंडे समर्थकांनी दगडफेक करायला सुरुवात केली. परिस्थिती आटोक्यात येत नाही हे पाहून पंकजा मुंडेंनी जनसमुदायाला शांत राहण्याचं आवाहन केलं आणि लोकांमध्ये पंकजा मुंडे ठळकपणे समोर आल्या. Maharashtra त दरवर्षी होणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये भक्ती आणि शक्तीचं प्रतीक मानणाऱ्या भगवानगडावर बहुजनांना मुंडे घराण्याकडून केलं जाणाऱ्या भाषणाकडे राज्याचं लक्ष असतं. एकोणीसशे शहाण्णवमध्ये पंकजा मुंडेंचे वडील gopinath munde यांनी दसरा मेळावा भगवानगडावर सुरू केला. त्यांच्यानंतर पंकजा मुंडेंनी भगवानगडाच्या दसरा मेळाव्याची प्रथा कायम ठेवत राजकीय वारशाचं सीमोल्लंघन केलं. पुढे दोन हजार सोळामध्ये गडाच्या महंतांशी वाद झाल्यानं संत भगवान बाबांचे जन्मस्थान सावरगावमध्ये दसरा मेळाव्याचं आयोजन करण्याचं ठरवत बहुजन आणि इतर मागासवर्गीय समाजबांधवांना एकत्र केलं. पंकजाताई किती शिकल्यात? पंकजा मुंडे परळी वैजनाथ येथे जन्म झाला. दहावीपर्यंत परळीतील श्री सरस्वती विद्यालयात शालेय शिक्षण घेत पुढे मुंबईच्या जय हिंद महाविद्यालयात माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण घेतलं. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मुंबईच्या रुईया कॉलेजमधून पंकजा मुंडेंनी विज्ञानात बॅचलर पदवी पूर्ण केली आहे. दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदामध्ये सलग विधानसभा निवडणुकांमध्ये जिंकल्यानंतर दोन हजार पंधरामध्ये पंकजा मुंडेंवर चिक्की घोटाळ्याचे आरोप झाले. याच काळात गोपीनाथ मुंडेंचं वर्चस्व असलेल्या जिल्हा परिषद आणि कृषी उत्पन्न बाजार समितीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला होता. बीडच्या पालकमंत्री असतानाही जिल्ह्याकडे त्यांचे लक्ष नसल्याची टीका झाली. धनंजय मुंडेंचं राजकीय वर्चस्व वाढत असताना पंकजा मुंडेंचा सलग पराभव झाला. दोन हजार एकोणीसमध्ये पंकजा मुंडेंची लढत धनंजय मुंडेंशी झाली आणि धनंजय मुंडेंचा विजय झाला. नंतर लोकसभेतही टिकाव न लागल्यानं पंकजा मुंडे राजकारणातून बाजूला पडत असल्याची चर्चा होती. पण पाच वर्षांनंतर उसळी मारत विधान परिषदेत निवडून येत त्यांनी आमदारकी पटकावली. आता त्यांनाही मंत्रिपद देण्यात आलं आहे.